पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कुंभस्नान करणार आहेत. साधू संतांशी यावेळी संवाद साधणार असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराज येथील सुरू असलेल्या कुंभमेळ्यात आज कुंभस्नान करणार असल्याची माहिती आहे. तर यापूर्वी देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी कुंभस्नान केलं होतं आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी कुंभस्नान करणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी 10 वाजता पंतप्रधान मोदी प्रयागराज विमानतळावर उतरतील. सकाळी 10:45 पंतप्रधान नरेंद्र मोदी उरल घाटावर जातील. सकाळी 11 वाजता अरेल घाटावरून नावेतून मोदी संगम नोजला पोहोचतील. सकाळी 11 ते 11:30 वाजता मोदींसाठी महाकुंभातील वेळ आरक्षित ठेवण्यात आला आहे. सकाळी 11:45 स्नानानंतर मोदी साधू संतांशी संवाद साधतील. दुपारी 12:30 वाजता मोदी प्रयागराजमधून दिल्लीसाठी रवाना होतील.